साप हा शेतकऱ्यांचा मित्र, पर्यावरणाचा रक्षक आणि नागपंचमीचं हे आगळं वेगळं पर्व पातूरमधल्या शाळेत सर्पमित्रांचा सन्मान करून साजरं करण्यात आलं. विद्यार्थ्यांना सापांविषयी भ्रामक कल्पना दूर करत माहिती देण्यात आली. साप म्हटलं की भीती, पण साप ही अन्नसाखळीतील एक महत्त्वाची कडी आहे. पातूर येथील एज्युविला पब्लिक स्कूलने नागपंचमीचे औचित्य साधत पर्यावरण संवर्धन आणि सर्पसंवर्धनाचा अनोखा संदेश दिला. या उपक्रमात सर्पमित्र स्वप्नील सुरवाडे आणि प्रमोद कढोणे यांचा यथोचित सत्कार करून विद्यार्थ्यांसमोर सापांविषयी माहितीपर कार्यशाळा आयोजित करण्यात आली. सर्पमित्रांनी विषारी आणि बिनविषारी सापांमधील फरक, त्यांच्या वागणुकीच्या पद्धती आणि सर्पदंश झाल्यास काय करावे याबाबत अत्यंत उपयुक्त माहिती दिली. कार्यक्रमात सापांविषयी पसरलेली अंधश्रद्धा, भीती आणि गैरसमज दूर करण्यास विशेष भर देण्यात आला. विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारून आपल्या मनातील शंका दूर केल्या. उपस्थित सर्व शिक्षक, मुख्याध्यापिका विद्या गाडगे यांच्यासह संपूर्ण शाळा परिवाराने या कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमाचे यश शिक्षिका स्नेहल काळपांडे, नेहा अत्तरकार, नीता ढोणे यांच्यासह शिक्षक वृंदांच्या परिश्रमामुळे सुनिश्चित झाले. ही आगळी नागपंचमी केवळ पूजा अर्चा न राहता पर्यावरण साक्षरतेचा जिवंत संदेश देणारी ठरली आहे.